माझ्या प्रयोगाचे नाव आहे तरंगणारा दिवा. साहित्य: काचेचे बाऊल, पाणी, माचीस व तेलात बुडवलेला वात्या. चला तर मग सुरुवात करूया. आपण आधी बाऊलात पाणी घालूया. मग त्याच्यात तेलाच्या वात्या टाकूया. याच्यावरून आपल्याला हे कळते की तेल व पाणी मिसळत नाही.
नमस्कार. माझ्या प्रयोगाचं नाव आहे पाणी पृष्ठताण. साई साहित्य पावर पावर घेतली आहे. चेहऱ्याला लावायची पावर घेतली आहे. एक डेटॉल घेतला आहे आणि एक ताटात पाणी घेतलं आहे. आता ही मी पावर ही मी पावर मी पाण्यात टाक टाकणार आहे. पाण्यात टाकल्यावर मी एका भांड्यात पाणी टाकणार आहे आणि हे बाजूला. नमस्कार.
माझ्या प्रयोगाचे नाव माझ्या प्रयोगाचे नाव पाण्याचे पृष्ठीय ताण. माझ्या प्रयोगाचे वस्तू आहे साबण, पाणी, ग्ला ग्लास, ग्लासात पाणी आहे, एक मोठंसं ताट आणि पावडर. मी आता प्रयोग सुरू करते. मी आधी पहिलं ताटात पाणी भरते. आता मी याच्यात पावडर टाकणार आहे.
आधी मी काही न करता फक्त ग्लासात पाणी वतून, पण ह्याच्यात पावडर बाजूला झाली नाही. आता मी थोडासा साबण पाण्यातून हे करून बघते. आता हळूहळू ही पावडर सगळी बाजूला जाते.
हा का हा कागदाचा गोळा आहे. हा हा कागदाच्या गोळ्यात हा कागदाचा गोळा मी का काचेच्या ग्लासात टाक टाकत आहे. हा हा आता काचेचा ग्लास मी ह्याच्यात असं करत टाकत आहे. आता मी हा गोळा काढत आहे. हा गोळा भिजलेला नाही आहे असं आपल्याला समजलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी एक प्रयोग करणार आहे. त्या प्रयोगासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला एक काचेचा ग्लास, मेणबत्ती, प्लेट व रंगीत पाणी आणि एक माचीसचा बॉक्स. तर सर्वप्रथम आपण ही एक प्लेट घेऊया. तर मेणबत्ती पेटवून घे घेऊया. ही मेणबत्ती आपण प्लेटवरती चिटकवून घेऊया. त्याच्यानंतर हे रंगीत पाणी आपण ह्या प्लेटमध्ये ओतूया. हे ओतून झाल्यानंतर आपण हा काचेचा ग्लास या मेणबत्तीवरती उलटा करून ठेवूया.
आपल्याला काय आढळून येते? मेणबत्ती विझली व डिशमध्ये जे पाणी होते ते काचेच्या ग्लासमध्ये आले. त्याच्यावरून आपल्याला हे कळते, हव हवेतील जे ऑक्सिजन असते, ऑक्सिजन वायू असते, ते जर बंद, हवेतील ऑक्सिजन ज्वलनास मदत करते, ते जर बंद झाले तर मेणबत्ती विझली व ग्लासामधले डिशमधले जे पाणी होते ते ग्लासात जमा झाले.
नमस्कार, माझे नाव पूजा महेंद्र सुतार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वारगाव नंबर एक. माझ्या प्रयोगाचे नाव आहे पाण्याची घनता. त्यासाठी साहित्य आहे दोन बाऊल पाणी, दोन लिंबू, मीठ आणि चम्मच. मी एका पहिल्या भांड्यात लिंबू टाकणार आहे. नंतरच्या भांड्यात मीठ टाकले व ते घुसळून घेतले. नंतर त्याच्यात लिंबू टाकले. यावरून असे समजते, पहिल्या भांड्यात आपण साध्या पाण्यात टाकलेले लिंबू लिंबूचे प्रमाण जास्त व पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे लिंबू तळाशी जाऊन बसले व दुसऱ्या पाण्यात मीठ मीठ विरघळल्यामुळे पाण्याचे प्रमाण जास्त व लिंबूचे प्रमाण झाल्यामुळे लिंबू तरंगत आहे. Thank you.